नाही सोडत.
कधीच सोडत नाही. बघ, आणि किती कोंबड्या असतात कलरफुल आहे ना. कुठल्या कलरची कोंबडी आवडते तुला सांग.
मटन.
पतंग मटन आवडतं? अगं बाई, डायरेक्ट मटन.
तू शांत बस. कोंबड्यांचं टॉपिक नको काढू. मटण आवडतं.
मटनच आवडतं. तू मटन नाही खात.
ते कोंबड्या असतात.
मटन.
ए, ते गोट असतं. ते गोट असतं.
अगं मटन म्हणजेच कोंबडी असती, तुला माहिती नाही. नाही ना ग, तिला मटनच आवडतं.
मग ते
मग
केस कापले पप्पा.
सकाळी किती वाजता उठते तू?
कळतंय.
घरी कापली तू?
10.
10 वाजता उठते. मग काय करते उठून?
पुढची बघते मी स्वतः.
उठून चांदे आली जाऊन एवढी अंगणवाडी आली.
तू केस कलर केले तुझे?
रांजणवाडी आली का?
मी पूर्ण केलते.
मग प्रश्नांची उत्तरं कोण देणार? सकाळी उठून काय करते तू?
पण किती झाले त्याचे?
आंघोळ करते?
3 झाले.
हा.
मी स्ट्रेट केले का तशीच आहेत पहिल्यापासून?
हा, ब्रश करते?
हा.
हा,
तशीच आहेत.
टॉयलेट असते त्यात.
मम्मीची
कशाने घासती?
टॉयलेट.
जेनेटिक्स. तिकडची नाही आली माझ्या जेनेटिक्स.
कोलगेट. अच्छा, ब्रश आहे तुझ्याकडं?
आहे.
नाही, फ्रिजी असतात थोडी ड्राय ड्राय धुतल्यावरती
कुठल्या कलरचा आहे?
ग्रीन.
नंतर ठीक होतात.
ग्रीन आहे.
हां हां हां.
त्याचं लातूर आणि आहे ना
हं.
आणि त्याचे दात आहे व्हाईट.
दात व्हाईट आहेत का? तुझे दात कसले आहेत ग ब्रशचे?
येल्लो.
ब्लॅक आहेत, येल्लो? छी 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 छी, बघ किती घाण ना, है ना. आणि साबण कुठला आहे आंघोळीचा?
व्हाईट.
व्हाईट कलरचा आहे. स्मेल येतो, वास येतो त्याचा?
येतं ती फुलचं आहे.
हां. आणि मग आंघोळ कशी करते तू? हातानी?
मम्मा, तिला अभ्यास करायचा आहे, गप्प
शावर.
हातानी करते आंघोळ?
बस ना.
सांग ना.
तो बस, बंद कर.
आणि मग जेवते का तू हातानी?
हा.
हां.
मोठी मम्मीला सांग की तिला अभ्यास करायचा.
कुठल्या हाताने जेवती तू? कुठल्या हाताने जेवती सांग ना. हात दाखव मला, कुठल्या हाताने जेवती? तो का हा? हा हात? अरे बापरे. आणि मग झोपते का तू? हे तुझं रुटीन आहे? हां, बघ किती छान ना. आणि अभ्यास कधी करते मग?
हा?
अभ्यास
झोपेतून उठल्यावर.
झोपेतून उठल्यावर. आणि काय काय शिकते? ABCD?
सगळे यायला येतं.
हां. किती वेळ अभ्यास करते? अभ्यास किती वेळ करते? फक्त? हां. बापरे. मम्मीला काय बोलते तू? मम्मीला?
मम्मी मला शिकवत असती.
मम्मी शिकवत असते, तू नाही शिकवत मम्मीला?
मम्मीचा आधीच झालाय माझ्या आधी.
हा. पप्पाला शिकवते का?
पप्पांचं बी झालाय.
हा.
टॉयलेट बी झालंय माझ्या पप्पांचं.
मम्मा पोरगा बघते.
काय झालंय? कॉलेज?
फक्त कोणतं इक्वेशन
अच्छा अच्छा, कॉलेज पण झाले पप्पाचं है ना.
हे काय त्यात
मग आता तू कितवीला आहे?
हम्म.
त्यात त्याशिवाय काय बघायचं तुला?
दहावीला.
दहावीला आहे?
आता कॉलेज लागले.
बघायचं नाही, फक्त कुठं कसं काय करायचं, मल्टिप्लाय करायचं का काय करायचं.
आता कॉलेज लागलंय. बापरे, आता तू मोठी होणार है ना?
मल्टिप्लाय करायचं शिवाय एवढं काही नाही. तुझे साईन्सचे मिस्टेक होतील म्हणून स्वतः बघून नाही करायचं कधी पण.
कॉलेजला गेल्यावर मग गाडी चालवणार आहे?
प्रॅक्टिस इथं तुका केलं तर परवडल,
ओला.
ओला चालवणार आहे?
तिकडे नाही परवडणार.
अरे वा.
हे काय आहे?
हे कुणी घेतली ओला?
माझे पप्पा.
कुणाला घेतली?
माझ्या मम्मीला.
मग तू कशी काय चालवणार?
मम्मीला चालवता नाही येत ना?
नाही, अजून शिकवायची.
हा का? तुला येते?
मला आत्ता बी नाही येत.
मग कशी चालवणार ओला?
पण मला पण अभ्यासाला बसायचंय.
ओला कशी चालवणार?
बसती.
बस की, विचारती काय आहे ना ग. अभ्यास येतो की नाही तिला विचार.
दीदी, दादा तर अजिबात नाही अभ्यास केला.
नाही करत ना? बघ, मग त्याला मारायचं का आपण?
मी मारलं.
मारलं तू? कशाने मारलं?
काठी.
काठीने? बापरे.
मारूनच आली.
त्यामुळे तर मार खाल्ला.
जोरात मारलं त्याच्या डोक्यात काठी.
बापरे.
त्यामुळेच मम्मीने तिला.